हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज एका औषधी वनस्पतीची ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करून देतोय. जी औषधी सुका खोकल्यासाठी एकदम रामबाण म्हणून औषध म्हणून वापरल्या जाते आणि एक दिव्य औषधी म्हणून वापरल्या जाते, कारण हिचे गुणही खूप त्वरित मिळतात. जर तुम्हाला सुका खोकला असेल, म्हणजे कफाचा खोकला नाही, बेडके वगैरे नाही, सुका खोकला तो न न न घशामध्ये खवखव होते, घसा खाजवल्यावानी होतो आतल्या बाजूनं आणि खोका येत राहतो दिवसभर, अशा प्रकारच्या खोकल्यासाठी हा एक रामबाण उपाय आणि जालिम उपाय म्हणलं तरी चालेल. तर आज हा उपाय मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलो आहे एका पळसाच्या झाडाजवळ. हे बघू शकता तुम्ही, माझ्यासमोर तुम्हाला हे पळसाचं झाड दिसतंय. या पळसाच्या झाडाचे हे जे पानं तोडले होते मी 4-5 पानं, भावांनो, हे 5 पानं येतं आणि हे 5 पानं तुमच्या खोकला घालवण्यासाठी भरपूर आहेत. हा उपाय फक्त तुम्हाला दिवसभरात 2-3 वेळेस, 3-4 वेळेस करायचा आहे. हा उपाय असा 2 ते 3 दिवस करावा लागतो. पण तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करायला सुरुवात करसाल ना, त्याच दिवशी तुम्हाला संध्याकाळपर्यंत ज्याच्यामध्ये आराम भेटायला सुरुवात होते मित्र. एवढा जालिम हा उपाय आणि याच्या खायचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. याला लहान मुलं सहजतेने खाऊ शकतात, कारण जे लेकरं औषध गोळ्या घेत नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे पर्यायी औषध म्हणून हे खूप चांगल्या प्रकारचा उपाय असू शकतो. तर मित्रो, हा आजार बहुधा लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांनाच बऱ्याच वेळा आपल्याला व्हायरल इन्फेक्शनसारखा पाहायला मिळतो. नुसतं खोकून खोकून बेजार होतात, पोटातले आतडे दुखतात. या टायमाला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 4-5 पानं पळसाची मी तोडून घेतले बघा. आणि याला हे देठ असतात पुढं, अशा गुंड्या असतात. ह्या गुंड्या चावायच्या आहे, बारीक चावायच्या आहे, त्याचा एकदम रस रस करून चावून ते रस गिळून घ्यायचा आहे पोटामध्ये. हे 4-5 गुंड्या तुम्ही एका टायमाला जरी घेतल्या आणि चावून खाल्ल्या ना, एकदम बारीक चावून खायचे, असे दिवसभरात 2-3, 3-4 वेळेस जरी केलं तरी चालतं. हा उपाय तुम्हाला 2-3 दिवस करावा लागतो, पण तुम्ही ज्या दिवशी हा उपाय चालू करसाल ना, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय चालू केला त्याच दिवशी तुम्हाला त्याच्यामध्ये गुण पाहायला मिळतो संध्याकाळपर्यंतच. मित्र, याला कुठला पैसा लागत नाही, काय नाही, निसर्गानं दिलेली आपल्याला देणगी आहे. हा प्रयोग करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही की तुम्हाला आराम पडला आहे का नाही पडला आहे. ज्यांना हा त्रास असेल त्यांना करून बघा, याला काही पैसे लागत नाही, काय नाही, खर्च येत नाही, काय नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.